नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात नेहमी सुख समृद्धी राहण्यासाठी करा हे सोपे उपाय. नंबर एक, दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर काहीतरी देवाचे करावे. पूजा, स्तोत्र पठण, पोथी वाचन करावे. नंबर दोन, घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. नंबर तीन, रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीचे पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. नंबर चार, दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करावे. घरातील सगळे बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्यांनी धुवावेत. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केर कचरा योग्य वेळी काढून टाकावा. नंबर पाच, घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे चांगले. नंबर सहा, दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगव्य धूप लावावी. रोज किमान एक माळी कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावे यासाठी प्रार्थना करावी. नंबर सात, दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभ करून ती म्हणावे. तसे आपल्याला घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. नंबर आठ, दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. नंबर नऊ, घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नका. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नये. नंबर दहा, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात.
नंबर अकरा, घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारे फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप लावावे. नंबर बारा, आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. नंबर तेरा, घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. मित्रांनो, व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आहे, त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप करू नका. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या नंबर चौदा, दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यानंतर ती आधी देवासमोर ठेवून हळद कुंकू हवे त्यातील एक शंभर रुपये देवाजवळील एका डब्यात जमा करावे. सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काहीतरी जरूर घेऊन यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची काळजी घ्यावी. नंबर पंधरा, घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवस, पंधरा दिवस, एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नये. नंबर सोळा, घरामध्ये तुटलेले फर्निचर, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. नंबर सतरा, घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे असावे. नंबर अठरा, घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारी ठिकाणे शौचालय, बेसिन आणि किचन व त्यांचे सिंक रोज अंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे. नंबर एकोणावीस, घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणांनी वाद जरी झाले असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. नंबर वीस, घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलचार कुलाचार करत राहावा.